नमस्कार रसिकहो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. गेल्या आठवड्यात मी एक कथा सादर केली होती, ता फ सा गा बा दालन या नावाची एक कथा, अर्धी कथा सांगितली होती. कथेचं शीर्षक गूढ वाटलं ना? त्या कथेमध्ये दिनू या विद्यार्थ्याचं काढलेलं सुंदर चित्र ताम्हणे गुरुजींनी शिक्षक खोलीत सर्वांना दाखवलं. तेव्हा सावे गुरुजी म्हणाले, दिनू दोन विषयात नापास झाला आहे. तेव्हा मुख्याध्यापक फडके म्हणाले, आपण त्या दिनूला शिकवलं पाहिजे, त्याच्यातला कलाकार कोमेजता कामा नये. सावे गुरुजी म्हणाले, बरोबर, मी दिनूची काळजी घेईन, त्याला विज्ञान आणि गणित या विषयाचा अभ्यास घेईन. पुढे काय झालं बघूया आज.
शिक्षकांच्या त्या खोलीत वातावरण एकदम शांत झाले. थोड्या वेळाने सावे म्हणाले, सर, तुम्ही छान मांडणी केली. दिनू विज्ञान आणि गणितात कच्चा आहे, पण त्याला त्या दोन्ही विषयात चांगले गुण मिळतील यासाठी मला प्रयत्न करता येतील आणि सर, मी ते निश्चित करीन. दुसऱ्या दिवशी सावे गुरुजींनी दिनूला सांगितलं, शाळा सुटल्यावर तू वर्गातच बस, मी तुझा अभ्यास घेईन. दरवाजावरची बेल वाजली तेव्हा दिनूने दरवाजा उघडला. गोसावी काकांना समोर उभं राहून आश्चर्यचकित झाला. गोसावी म्हणाले, दिनू, तुझ्या बाबांना भेटायचं आहे. तो म्हणाला, काका या ना. दिनूच्या बाबांनी त्यांचं स्वागत केलं. गोसावी म्हणाले, मी एका बाजूला एका नाजूक बाबीवर तुमच्याशी बोलायला आलो आहे. त्या गोष्टीवर बोलण्याचा मला अधिकार आहे किंवा नाही हे माहीत नाही, पण आम्हाला आलेला अनुभव तुम्हाला सांगावा म्हणून मुद्दामून आलो आहे. कदाचित तुम्ही रागवाल तरी मी ते सहन करीन. गोसावी, अगदी निसंकोचपणे बोला, काही वर्ष आपण एकमेकाशी परिचित आहोत ना, दिनूचे बाबा म्हणाले. गोसावी म्हणाले, तुमचा दिनू आणि माझा मुलगा व्यंकटेश मित्र आहेत. त्याच्याकडून कळलं की दिनू सहामाही परीक्षेत दोन विषयात नापास झाला. हे कळल्यानं तुम्ही खूपच नाराज झाला, चिडला. तुम्ही रागावर नियंत्रण ठेवू शकला नाही, त्याच्या पाठीत मार दिला. तुझं भवितव्य अंधारात आहे असंही त्याला तुम्ही सांगितले. मला हे कळल्यावर वाईट वाटलं. माझ्या मुलानं सांगितलं की दिनू अतिशय उत्कृष्ट चित्र काढतो. शाळेतील फलकावर त्याने काढलेली चित्र लावली आहेत. होय होय, त्याची चित्रकला चांगली आहे, दिनूचे बाबा म्हणाले. अशा परिस्थितीत त्याच्यातील कलेला उत्तेजन देणं आवश्यक आहे.
आता आमच्या कुटुंबातील एक अनुभव सांगतो. माझा भाऊ आणि वहिनी यांचं एक हॉस्पिटल आहे, गोसावी म्हणाले. होय होय, गोसावी हॉस्पिटल आमच्या माहितीच आहे, दिनूचे बाबा म्हणाले. होय, माझ्या भावाचे धाक माझ्या धाकट्या भावाचे ते हॉस्पिटल आहे. त्याच्या संबंधित एक घटना सांगतो. बेल वाजली. अहो, विशाल भाऊची आई वहिनी आणि शंतनू आले आहेत. ये ये, संतोष गोसावींनी स्वागत केले. शंतनूने काकांच्या आणि काकूच्या हातावर पेढा ठेवला. काका, बारावी पास झालो, मला नव्वद टक्के मार्क मिळाले. अरे वा, सुंदर सुंदर, अभिनंदन, संतोष म्हणाले. शंतनूने वाकून दोघांना नमस्कार केला. दादा, आता पुढचा कार्यक्रम. शंतनूने मार्क चांगले मिळवलेत, त्याला एम बी बी एसला प्रवेश मिळेल, पण त्याची तयारी नाही, शंतनूचे बाबा विशाल म्हणाले. का? संतोषने आश्चर्याने विचारलं. काका, मला इंजिनियर व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं नाही, शंतनू म्हणाला. बघितलं दादा, मी याला सांगितलं की आपले हॉस्पिटल आहे, आम्ही दोघे अजून काही वर्ष व्यवसाय करू शकतो. तू डॉक्टर झालास की सगळा व्यवसाय सहजपणे तुला मिळेल, तू आयुष्यात ताबडतोब स्थिर होशील, विशाल म्हणाले. शंतनू, बाबा म्हणतात त्याचा विचार कर, संतोषने समजवण्याचा प्रयत्न केला. नाही काका, माझ्या डोक्यात खूपच निराळ्या कल्पना आहेत. इंजिनियर व्हावं, नवनव्या डिझाईनच्या इमारती बांधाव्यात, आकर्षक इमारती बांधाव्यात असं मला वाटतं. विशाल म्हणाला, ते काही नाही, मला पटत नाही. तू डॉक्टर व्हावे असं माझं आणि तुझ्या आईचं मत आहे. मी तुला इंजिनिअरिंगला जाऊ देणार नाही. दिनूचे बाबा गोसावी म्हणाले, माझ्या भावानं जबरदस्तीने शंतनूला मेडिकलला प्रवेश घ्यायला लावला. सहा महिन्यांनी शंतनूने गळफास लावून आत्महत्या केली. काय? दिनूचे बाबा एकदम जोरात ओरडले. शंतनूने लिहून ठेवलेलं पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो. आयुष्यात खूप काही करायचं असं माझं स्वप्न होतं. बारावीपर्यंत आई बाबा आणि शिक्षक यांच्या सूचनेनुसार वागत राहिलो. पण आता मला डॉक्टर व्हायचं नाही, मला इंजिनियर व्हायचं होतं. मी जीव ओतून जे काम करू इच्छित होतो तसं मी डॉक्टर म्हणून करू शकणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवून जे रुग्ण माझ्याकडे येतील त्यांच्यावर मी जीव ओतून उपचार करू शकलो नाही तर त्यांच्यावर अन्याय होईल, पण त्यांच्या जीवालाही धोका पोहोचू शकतो. त्यापेक्षा माझ्या जीवाला वाचवणे आवश्यक वाटत नाही. मी स्वखुशीने माझे आयुष्य संपवित आहे. संतोष गोसावींनी वाचल्यावर दिनूचे बाबा उठले. त्यांनी संतोषचा हात धरला, म्हणाले, तुम्ही दीपगृहासारखे काम केलेत.
रसिक हो, त्यानंतर सावे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली मी परीक्षा उत्तीर्ण झालो. जी डी आर्ट्सचा प्रवेश घेतला. माझी कला पाहून त्या कॉलेजमधील प्राचार्यांनी मला विचारलं, तू इथे कशाला आलास? त्याने मला कला महाविद्यालयात प्राचार्याकडे नेले. तेथे त्यांनी मला ताबडतोब प्रवेश दिला. मी तेथेच पदवी मिळवली आणि मी तेथेच आता अध्यापक आहे. रसिक हो, माझा हा जीवनप्रवास. शाळेतल्या या दिनूला भविष्य म्हणजे काय माहीत नव्हतं. इथे बसलेल्या या पाच व्यक्ती कोणत्याही उच्च पदावर किंवा अधिकारपदावर नव्हत्या, मात्र त्या उत्तम व्यक्तिमत्वाच्या आहेत. त्यामुळे त्यांना दिनूचे भविष्य दिसलं. त्याने दिनूला मार्ग दाखवला. मगाशी श्री गंधे म्हणाले, मी एका शिखरावर पोहोचलो आहे, पण रसिको, या शिखरावर मी माझ्या पावलाने आलो नाही, तर या पाच उत्तुंग व्यक्तीच्या पावलाने पोहोचलो. कलादालनाचे नाव या व्यक्तींच्या माझ्या आयुष्यावर टाकलेल्या प्रभावाचे संस्मरण आहे. ता म्हणजे ताम्हणे गुरुजी, फ म्हणजे फडके गुरुजी, सा म्हणजे सावे गुरुजी, गो म्हणजे गोसावी काका आणि बा म्हणजे बाळकृष्ण म्हणजे माझे वडील. या सर्वांच्या नावाचे मिळून ता क सा गो बा हे नामकरण झाले आहे. टाळ्याचा प्रचंड गजर झाला. त्यावेळी त्या पाचही व्यक्तींनी उठून दिनूला आपल्या बाहुपाशात घेतले. नमस्कार.